नमस्कार मंडळी, तुम्हाला जर संध्याकाळचा स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. इथे मी 1 वाटी गहूचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा ओवा थोडासा चोळून टाकायचा, 1 चमचा कसुरी मेथी ते देखील चोळून टाकायची, 2 चमचे तेल घ्यायचं आणि हे व्यवस्थित आता पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो तसंच इथे कणिक मळून घ्यायचं आहे. तर कणिक मळून घेतल्यानंतर वरून थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा आणि एक 5 मिनिटांसाठी हे कणिक आपण भिजत ठेवूयात. तर मी हे कणिक झाकून भिजत ठेवते. त्यानंतर इथे मी 3 उकडलेले अंडी घेतलेले आहेत. थंडीच्या दिवसात अंडी खावावी म्हणतात, कारण की यामध्ये भरपूर प्रोटीन असते. तर ही अंडी मी इथं खिसून घेत आहे. सगळी अंडी आपण इथं खिसून घेऊयात बारीक अशी. अंडी खिसून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे मी एक मोठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. थोडीशी जास्तच टाकायची कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले मिक्स झाले पाहिजेत. तर इथे आपलं मस्त असं स्टफिंग म्हणून तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं हे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात आपलं पीठ कितपत भिजलेलं आहे ते. आता हे पीठ थोडंसं तेलाचा हात घेऊन तुम्ही मळून घेऊ शकता 2 मिनिटांसाठी. आणि 2 मिनिटांनंतर यामधलं जसं आपण चपातीसाठी उंडा बनवतो, गोळा बनवतो, त्या पद्धतीने एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि थोडंसं सुकं पीठ लावून याची आता आपण चपाती लाटून घेऊया किंवा पोळी लाटून घेऊया, जे तुम्ही म्हणतात तसं पोळी लाटून घेऊयात. पोळी लाटून झाल्यानंतर जे आपण अंड्याचं स्टफिंग बनवून ठेवलेलं होतं ते मधोमध चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित असं भरगच्च भरून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, मी इथे भरगच्च असं भरून घेत आहे. स्टफिंग भरपूर टाकायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने फोल्ड करत आहे. चौकोनी आकारामध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं आहे. जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि वरून थोडंसं सुकं पीठ भुरभुरून थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी स्टफिंग सगळीकडे पसरली जाईल. पाहू शकता मी फक्त हलक्या हाताने लाटणं फिरवून घेत आहे. तुम्ही नाही लाटलं तरीही चालेल, तसेच तुम्ही पॉकेट बनवले तरीही चालतील. याच पद्धतीने आपण इथे सगळे हे पराठे किंवा जे पॉकेट आहेत ते बनवून घेणार आहोत. हे बनवून तयार झालेलं आहे. आपण भाजून घेऊयात. तवा गरम होण्यासाठी ठेवलेला मी.
आता मध्यम आचेवरती अल्टीपल्टी करून दोन्ही बाजूंनी तेल, तूप किंवा बटर लावून इथं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. मध्यम आचेवरती तुम्ही जर भाजला तर मस्त असं हे भाजलं जातं. तर तयार झालेला आहे इथं आपला अंड्याचा paratha. एक paratha खाल्ला तरीही पोट भरतं, भरगच्च लागतं. तुम्ही सॉससोबत किंवा तुमच्या आवडत्या एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि प्रोटीनयुक्त भरपूर फायद्याची रेसिपी आहे. थंडीमध्ये नक्कीच आवर्जून करा. नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा ज्यावेळेस तुम्हाला स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल त्यावेळेस तर हमखास बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने आम्हाला भरपूर प्रोत्साहन मिळते. Thank you.